नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण Iyatta navvi sharirik shikshan Kriti pustika व नोंदवही प्रकरण क्रमांक एक ते तीन पान नंबर पाच ते शेहेचाळीस संपूर्ण उत्तरे पाहणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, मी येथे तुम्हाला व्यवस्थितरित्या संपूर्ण उत्तरे लिहून दिलेली आहे. तुम्ही जर आपल्या the learning lab या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हालाही पाहायला मिळतील. प्रकरण क्रमांक दोनची उत्तरे पाहण्या अगोदर आपल्या व्हिडिओला एक लाईक तसेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट करून सांगायला विसरू नका.
पुढील प्रकरणांची उत्तरे पाहण्याअगोदर आपल्या व्हिडिओला एक लाईक तसेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हालाही पाहायला मिळतील. तुम्हाला कोणकोणत्या विषयांची माहिती हवी आहे ते मला कमेंट करून सांगायला विसरू नका. प्रकरण क्रमांक चार ते सातची संपूर्ण उत्तरे पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हालाही नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल तुमचे सर्वांचे मनापासून आभार. धन्यवाद.